न्यू इंग्लिश स्कूल पांगारे येथे लहान मुलांनी आपल्या घरच्या शेतात पिकलेल्या पालेभाज्या शाळेत आणून ते विकण्याचे धडे नुकतेच घेतले. पुरंदर तालुक्यातील पांगारे येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आनंदी आठवडे बाजार भरण्याचे दृश्य होते. गावातील महिलांनी आवर्जून शाळेत येऊन विद्यार्थ्यांकडून पालेभाज्या खरेदी केल्या. मुलांना व्यवहार ज्ञान देण्यासाठी शाळेत आनंदी आठवडे बाजार भरवण्यात आला होता. मुले आपल्या शेतातून आणलेल्या पालेभाज्या व विविध पदार्थ घेऊन बसली होती. ते खरेदी करण्यासाठी पालकांनी गर्दी. साधू मेमाने, मनीषा निकम, ग्रामस्थ शोभाताई काकडे, दामोदर काकडे, ग्रामपंचायत सदस्य विजय पिलाने, गोरक्षक भोसले, कांबळे मॅडम, गायकवाड मोहिते मॅडम, शिक्षक उपस्थितीमध्ये आनंदी बाजार न्यू इंग्लिश स्कूल पांगारे भव्य दिव्य उपस्थितीमध्ये पार पडले.
न्यू इंग्लिश स्कूल पांगारे या विद्यालयामध्ये दरवर्षी विद्यालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांच्यामध्ये एक व्यावहारिक कौशल्य निर्माण व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही विद्यार्थ्यांसाठी आनंदी बाजार या उपक्रमाचं या ठिकाणी सादरीकरण करत असतो. या निमित्तानं या पांगारे गावातील ही सर्व विद्यार्थी वर्ग हा शेतकरी कुटुंबातील आहे. शेतकरी कुटुंबात असल्यामुळं शेतामध्ये जो भाजीपाला पिकतो तो भाजीपाला एक आनंदी बाजार या निमित्तानं विद्यार्थ्यांना तो कसा विकावा, ते कौशल्य त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं याच हेतूनं खरं विद्यालयाच्या वतीनं हा सुंदर असा उपक्रम राबवला जातो. याच्यामध्ये विद्यार्थी हिरिरीने भाग घेतात. त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थसुद्धा विद्यार्थ्यांनी जो विकायला ठेवलेला भाजीपाला आहे किंवा अन्नपदार्थ आहेत त्याच्यावरती ते विकत घेतात आणि एक प्रकारे हा एक आनंद सोहळा या ठिकाणी निर्माण होत असतो. या निमित्तानं स्थानिक स्कूल कमिटी सर्व सन्माननीय सदस्य, गावातील सरपंच व सर्वच विविध सहकारी संस्थांच्यावर काम करणारे पदाधिकारी या ठिकाणी येत असतात आणि विद्यालयाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत असतात आणि या उपक्रमाचं जाणीवपूर्वक कौतुक करत असतात. मी खरं तर या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक कौतुक करेल की लहान लहान मुलं आहेत पण त्यांनी आपल्या शेतातला भाजीपाला या ठिकाणी विकण्यासाठी आणलेला आहे आणि सुंदर पद्धतीनं कौशल्याचा वापर करून हा भाजीपाला कसा विकता येईल हे या ठिकाणी त्यांचं प्रदर्शन या आनंदी बाजार या उपक्रमाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळेल.
नको बरं, चला बोल.
माझे नाव राईनंदिनी दामोदर काकडे. मी इथं बाजार आहे. इथं मी ना सोमेश्वरची भेळ सासवड इथं सुरू झालेली आहे. कृष्णादेवी हॉटेल म्हणून त्यांनी व्यवसाय सुरू केला आहे. त्यांचं ही म्हणून ते भेळ म्हणून त्यांचं वेश नाव रामभाऊ रामबा रामेश्वर संपतराव काकडे.
नाव
मी त्यांची भेळ इथं विक्रीला आणली आहे. त्यांचे वैशिष्ट्य ते बेसनाचे अ, फरसाणे, त्यांचा वडापाव, चहा, भेळ इत्यादी साहित्य खूप छान आहे.
व्हिडिओ पाहिजे. या ठिकाणी अ, सोमेश्वरचे सुप्रसिद्ध हॉटेल निस्नाय हॉटेल निस्नाय हॉटेल अ, सासवडमध्ये त्रिशूळ सोसायटी रिलाय रिलायन्स पंपाच्या समोर अ, चालू केलेले आहे. तिथे रामेश्वर काकडे असं एक सुप्रसिद्ध असं बेळीचं नाव आहे. म्हणजे एकदा बेळ तिथं खाल्ली तर अशी चविष्ट बेळ आहे एकदम, लोक परत तिथं आवडीने जातात. त्या हॉटेलचं वैशिष्ट्य किंवा रामभाऊंचा हातगुण असा आहे की एकदा माणसाने तिथं बेळ खाल्ली तर माणूस परत तिथं घरी जाऊन पार्सल घेतोय. वडापावची त्यांची क्वालिटी एक नंबर आहे आणि चहा तर असा बेस्ट आहे की माणूस परत आवडीने चहा प्यायला तिथं जाते. अशी ही बेळ ह्या अ, राजनंदिनी बेळ तिथे ठेवलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून या पांगारे गावामध्ये न्यू इंग्लिश स्कूल पांगारे शाळेत आनंदी बाजारामध्ये आम्हाला पांगारकरांना एक चांगली चव ह्या बेळीची इथं खायला मिळाल्यामुळं आम्ही शाळेचे आभार मानतो आणि तसेच आपले चॅनलचे सुद्धा आभार मानतो.